नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि नवनवीन स्वामींचे अनुभव पाहायला मिळतील. तर चला मग आपण अनुभवाला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला एकत्र करून दोन अनुभव सांगणार आहे आणि तुम्ही ते छोटे छोटे आहेत, शेवटपर्यंत बघा. कारण का तर मठातल्या म्हणजे जे काही स्वामी केंद्र आहे तिथले स्वामी सेवेकरी दादा आहेत ते खूप निस्सीम आणि निस्वार्थी स्वामी भक्त आहेत. स्वामींचं ते फक्त आणि फक्त नामस्मरण namsmaran करून त्यांना बाकीचं काही माहीत नाही, काय सेवा असते, काय काय करतात, पारायण कशाला, काय काय माहिती नाही आहे. पण ते फक्त आणि फक्त नामस्मरणाने स्वामींपर्यंत पोहोचलेले आहेत. खूप आणि खूप म्हणजे ते सोलापूरच्या जवळ, सोलापूरमध्येच सोलापूरमध्येच राहतात. सोलापूरपासून अक्कलकोट खूप जवळ आहे आणि ते सोलापूरपासून अक्कलकोटपर्यंत चालत जातात. म्हणजे बघा तुम्ही किती त्यांची भक्ती किती निस्सीम आहे, निस्वार्थी आहे की ते स्वामींना मनापासून हाक देतात आणि स्वामी त्यांची नक्की ऐकतात. तर अशाच एका ताईंनी म्हणजे अशाच एका ताईचा एक अनुभव आहे की त्यांनी दादांना फोन केला. म्हणजे त्या जे ते दादा आहेत स्वामी भक्त, त्या दादांना फोन केला असंच आपल्या स्वामी सेवेकरी ताईंनी की माझा असा असा प्रश्न असा असा प्रश्न आहे की दादा माझे जे पती आहेत ते मला माहेरी सोडून गेलेत, आता सहा सात महिने झालेत माहेरी सोडलेलं त्यांनी आणि आमचा काही कॉन्टॅक्ट नाही आहे, काहीच नाही, म्हणजे बोलणं नाही, चालणं नाही आहे, काहीच होत नाही आमचं. आणि आमचं जे काही पती पत्नीमधले वाद असतात ते पण मिटत नाही आहेत, म्हणून त्यांनी आम्हाला त्यांनी मला माहेरी येऊन सोडलेलं आहे, माहेरी येऊन सोडून गेलेत. त्याच्यानंतर आमचा काहीही त्या सासरशी कॉन्टॅक्टच नाही आहे माझा. तर असा प्रश्न त्या ताईंनी त्या स्वामी भक्त दादांना सांगितला. तर दादांनी फक्त त्यांना एकच सांगितलं त्या ताईंना की तुम्ही फक्त namsmaran करा ताई आणि बाकीचं काहीच करू नका, मला बाकीची सेवा माहिती नाही आहे. कारण ते दादा फक्त न स्वामींचं namsmaran करतात आणि निस्वार्थी भक्ती, निस्वार्थी कर्म करतात, म्हणून स्वामी त्यांना पावलेले आहेत, म्हणून स्वामींची कृपा त्यांच्यावर आहे. म्हणून त्या दादांनी पण त्या ताईंना सांगितलं की तुम्ही फक्त स्वामींचं namsmaran करा. तर त्या ताई दोन तीन तास अशा शांत जागेवर बसून राहिल्या आणि त्यांनी स्वामींचं namsmaran केलं. स्वामींचं namsmaran कर केल्याच्या नंतर त्यांना असं जाणवलं की त्यांची म्हणजे त्या ताईंची इच्छा होती की मला अक्कलकोटवरून माझ्या घरी स्वामींची मूर्ती यावी, अशी त्यांची खूप दिवसापासूनची इच्छा होती. तर त्या दिवशी असं झालं की दोन तीन दिवस दोन तीन तास स्वामींचं namsmaran केल्याच्या नंतर स्वा त्या म्हणजे त्यांच्या पतीने, त्यांच्या नवऱ्याने त्यांना माहेरी सोडलं होतं. तर त्यांचा फोन आला, namsmaran झाल्याच्या नंतर त्या नवऱ्याचा फोन आला आणि त्यांनी तिला सांगितलं, त्यांच्या त्या ताईंच्या नवऱ्याने म्हटल्या, ताईंचा नवऱ्या ताईंचा नवरा म्हटला की तू मी तू आवरून ठेव, मी तुला सासर सासरे न्यायला घेऊन यायला आलो आहे, म्हणजे घेऊन यायला घेऊन जायला येतोय म्हणून तिकडे माहेरी. असं म्हणल्याबरोबर त्या ताई इतक्या खुश झाल्या, इतक्या खुश झाल्या की ताई म्हटल्या आज पाच सहा महिने झाले आमचं बोलणं नाही आहे, चालणं नाही आहे, काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे, सासरच्या तिथे काय परिस्थिती काय परिस्थिती झाली आहे मला काहीच माहिती नाही आहे. आणि मी फक्त त्या दादांना प्रश्न मांडला आणि त्या दादांनी मला namsmaran करा ताई असं म्हटले. मी दोन तीन तास namsmaran केलं आणि त्या क्षणाला त्याच्या दोन तीन दोन namsmaran झाल्याबरोबरच मला माझ्या पतीचा फोन आला आणि मी माहेरी घ्यायला येतोय असं म्हटले. काय लीला आहे स्वामींची, काय बोलावं आता स्वामींबद्दल. तर बघा, त्या स्वामींच्या रूपा सॉरी दादांच्या रूपात येऊन स्वामीच बोलले त्यांना की तुम्ही namsmaran करा ताई, तुमचं सगळं व्यवस्थित होईल. तर त्या ताई परत सासरी आल्या आणि त्यांचा आज संसार सुरळीत चाललेला आहे. ते फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळेच. म्हणजे बघा, त्या ताईंची खूप इच्छा होती की स्वामींनी आपल्या घरी यावं, स्वामींची मूर्ती आपल्या घरी यावी. पण स्वामींनी मूर्ती आणण्याच्या ऐवजी त्यांचा त्यांच्या पतीने त्यांचा म्हणजे त्यांना येऊन घेऊन गेले आणि त्यांचा संसार सुरळीत झाला. बघा, कोणत्या रूपात स्वामी काय लीला करतील ना हे स्वामींनाच माहिती असतं फक्त, की स्वामींची लीला कोण जाणू शकतं, पण ती खरंच अगाध आहे, अगाध आहे स्वामींची लीला. काय सांगू आणि काय बोलावं स्वामींच्या लीलेबद्दल. तर बघा, आयुष्यात हे प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात अप्स डाऊन्स चालूच असतात. कारण आता माझ्याही आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. पैसा म्हणजे सगळंच नसतं, सगळं काही नसतं. कारण समाधान हे करोडो रुपयांच्या पैशाने नाही मिळत, ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेने मिळतं. त्यामुळं परीक्षेला म्हणजे दुःख आली, संकट आली तरी त्या त्यात घाबरून जाऊ नका, सामोरं जा त्याला आणि स्वामींना सांगा, तुम्ही तुम्हाला काय परीक्षा घ्यायची ना तेवढी घ्या, पण मी सेवा कधी सोडणार नाही, तुमची सेवा करतच राहणार. आणि स्वामींना पण असं माहिती असतं की ह्या भक्ताची आपण किती परीक्षा घेतली ना तरी हा भक्त पास होतोच त्या परीक्षेमध्ये. त्यामुळं आणि एकदाच स्वामी असं देतात, इतकं भरभरून देतात ना की आपल्याला स्वामींकडे काय मागावं हा प्रश्न पडतो. इतकं स्वामी आपल्याला भरभरून देतात. त्याच्यामुळे एकदा निस्वार्थी सेवा करून बघा, <clears throat> स्वामींकडे काहीच मागण्याची वेळ येणार नाही. तर दुसरा अनुभव असा आहे की एक सहा वर्षाची मुलगी आहे. <clears throat> सहा वर्षाची मुलगी आहे, ती कोकणात राहते. तर कोकणातून सहा वर्षाच्या मुलीला अस्थमाचा त्रास आहे. अस्थमाचा त्रास. तर त्यांच्या आईने ह्याच दादांना फोन केला होता की दादा माझ्या मुलीला वाचवा, सहा वर्षाची आहे, काय करावं समजत नाही आणि तिला अस्थमाचा म्हणजे दम्याचा त्रास आहे. सहा वर्षाच्या मुलीला, हो किती छोटंसं बाळ आहे ते, आणि तिला जर दम्याचा त्रास होतोय तर किती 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 त्रास होत असेल, किती वेदना होत असतील त्या बाळाला. तर त्या दादांना पण मनातून खूप वाईट वाटलं आणि त्यांनी स्वामींसमोर प्रार्थना केली की स्वामी, आजपर्यंत जर मी तुमच्यासाठी छोटी मोठी जरी सेवा माझी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, मी थोडं जरी चांगलं कर्म केलं असेल तर त्या बाळाला वाचवा, त्या बाळाचा म्हणजे अस्थमाचा त्रास दूर होऊ द्या. तर बघा, आणि दादा झोपून गेला अशी प्रार्थना केली आणि दादा झोपून गेला. रात्रीच्या वेळेस प्रार्थना केली होती त्या दादांनी आणि झोपून गेला. तर बघता काय, सकाळी सकाळी उठल्या उठल्या त्या ताईंनी सांगितलं, त्या ताईंचा फोन आला दादांना की दादा काय चमत्कार म्हणे, तर माझ्या मुलीचा अस्थमा पूर्ण बरा झाला. किती काय स्वामींची लीला आहे ही, पूर्ण बरा झाला म्हणजे दादा दादांनी स्वामींचे आभार मानले की खरंच तुम्ही आहात, मी त्या लहान बाळाची तुमच्याकडे प्रार्थना केली आणि तुम्ही तिचा आजार पूर्णपणे बरा केला. म्हणजे बघा, खरंच किती आपण जर स्वामींना मनापासून प्रार्थना केली ना, खरंच स्वामी ऐकतात हो, खरंच ऐकतात. कारण स्वामी म्हणजे खरंच एक दयाळू आपली आईच आहेत. आपली आई जशी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये माफ करून हाताला धरून पुढे चालवते ना, मार्ग दाखवते, अगदी तसंच स्वामींचं आहे की स्वामींचं मन म्हणजे खरंच एका आईप्रमाणे, एक आईच आहेत स्वामी म्हणजे. कारण पूर्ण आपल्या भक्ताचं स्वामी सगळं जाणतात, मनातलं सगळं माहीत असतं स्वामींना. तसंच आपल्याला हाताला धरून ते पुढे मार्ग दाखवत राहतात आणि आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठीच स्वामी आलेले आहेत आपल्याला धावून. तसंच बघा, त्या लहान मुलाचा जो आजार होता, सहा वर्षात एवढा मोठा आजार होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि ती फक्त आणि फक्त स्वामींच्या namsmaran आने बरी झाली. त्या ताईंनी पण खूप namsmaran केलं, त्या मुलीच्या आईने पण namsmaran केलं आणि दादांना पण प्रश्न केला, दादांनी पण प्रार्थना केली स्वामींसमोर आणि स्वामींनी ती ऐकली. त्या बाळाचाही आजार दूर झाला. मुलगी होती ती छोटी, सहा वर्षाची. तर बघा, हे दोन्ही अनुभव एकदम छोटे आहेत पण खूप म्हणजे अंगावर शहारे येतील आहेत. कारण स्वामींचा अनुभव हा छोटा असो किंवा मोठा असो, त्या अनुभवामध्ये एवढी ताकद असते, एवढी लीला असते ना की मी शब्दात नाही वर्णन करू शकत. कारण स्वामी खरंच ब्रह्मांड नायक आहेत. काय बोलावं त्यांच्याविषयी आता, अगदी डोळ्यात पाणी येतं. स्वामींचं जरी असे लीला ऐकलं ना, डोळ्यात पाणी येतं, हृदय भरून आल्यासारखं होतं. तर हा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री swamisamarth.